लोकसभा निवडणुकीने सर्वांना जमिनीवर आणलं, राज ठाकरेंचं वक्तव्य. आमचे पाय जमिनीवरच, शरद पवारांचं प्रत्युत्तर. देशात संविधानाची हत्या होतीये, लोकांची मतं विकत घेण्याचा सरकारचा प्रयत्न, संजय राऊतांचा सरकारवर हल्लाबोल. देवेंद्र फडणवीस दखलपात्र राहिलेले नाहीत, संजय राऊतांचा टोला. 200 शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा पैशांच्या देवाणघेवाणीशिवाय होऊच शकत नाही. पुण्यातल्या पोर्शे प्रकरणावरून राज ठाकरेंचं टीकास्त्र. अमेरिकेत बृहन महाराष्ट्र मराठी मंडळाच्या अधिवेशनात राज ठाकरेंची मुलाखत. फोटोग्राफीमध्ये आवड असणारी व्यक्ती मुख्यमंत्री झाली की खूप प्रॉब्लेम होतो, देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका. मन की बात मधून मोदींकडून आईच्या आठवणींना उजाळा. एक पेड माँ के नाम अभियानाची घोषणा. आईच्या नावानं एक झाड लावा, मोदींचं जनतेला आवाहन. सायनचा रेल्वे ओव्हरब्रिज अवजड वाहनांसाठी बंद. पावसाळ्यात दुर्घटना टाळण्यासाठी अवजड वाहनांची वाहतूक बंद. वाहनांना पर्यायी वाहतूक व्यवस्था. महाराष्ट्रात झिका व्हायरसचे आणखी 2 रुग्ण आढळले. पुण्यात 3, नगरमध्ये एका रुग्णाची नोंद. आशियाई स्ट्रेन झिनोटाईपचा विषाणू. पुणे पोर्शे कार प्रकरणी तपासाला वेग. 1.25 महिन्यात अंतिम आरोपपत्र दाखल. 169 पानांच्या आरोपपत्रात नवे खुलासे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ. पालखीचा पहिला मुक्काम पुण्यातील नानापेठमध्ये. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांच्या पालखीतील वारकरी येणार एकत्र. उपलष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी नवीन लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. काश्मीरसह ईशान्येकडील राज्यातल्या ऑपरेशन्सचा मोठा अनुभव.